Vasai Virar महापालिकेची स्थापना 2009 साली झाली, परंतु पालिकेला स्वतःचे मुख्यालय नव्हते. विरार पूर्वेला असलेल्या विरार नगर परिषदेच्या जुन्या इमारतीत पालिकेच्या मुख्यालयाचे काम सुरू होते. अपुऱ्या जागेमुळे अधिकारी, कर्मचाऱ्यांना बसायला जागा नव्हती, तसेच सर्वसामान्य नागरिकांचे देखील हाल होत होते. त्यामुळे विरार पश्चिमेच्या यशवंत नगर येथील परिवहन भवनाचे रूपांतर मुख्यालयासाठी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 2020 पासून त्याचे काम सुरू होते. मात्र मुख्यालयाची इमारत तयार होऊनही तेथे कार्यालय स्थलांतर करण्यात आले नव्हते. अखेर बुधवारी 10 जुलै रोजी नवीन मुख्यालयाचे उद्घाटन करण्याचा निर्णय घेण्यात आला. संध्याकाळी 5 वाजता आमदार क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते मुख्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार hitendra thakur, खासदार डॉ hemant sawara, पालिका आयुक्त अनिलकुमार पवार आदी उपस्थित होते. प्रशासकीय कामकाज सोयीचे व्हावे, नागरिकांची गैरसोय होऊ नये याची विशेष काळजी घेण्यात आली. अधिकाऱ्यांची प्रशस्त दालने, सभागृह, अभ्यागत कक्ष, भोजनालय आदी तयार करण्यात आले. हे मुख्यालय अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण आहे, असे आयुक्त अनिलकुमार पवार यांनी सांगितले. विरार पश्चिमेच्या यशवंतनगरमध्ये हे नवीन मुख्यालय आहे. पालिकेचे नवीन मुख्यालय 7 मजली असणार आहे. त्याचे एकूण क्षेत्रफळ 3 लाख चौरस फूट एवढे प्रशस्त आहे. मुख्यालयाच्या इमारतीसाठी 200 कोटी तर बांधकामासाठी 45 कोटी रुपये खर्च आला. या इमारतीत आयुक्तांसह सर्व प्रमुख अधिकाऱ्यांचे सुसज्ज दालन, सभागृह, स्थायी समिती सभागृह, कॅन्टीन, अभ्यागत कक्ष आहे. या मुख्यालयातील पहिल्या 2 मजल्यावर परिवहन भवन तयार करण्यात येणार आहे, तर 3 ते 7 मजल्यांमध्ये मुख्यालय आहे. मात्र पत्रकार कक्ष नसल्यामुळे पत्रकारांनी नाराजी व्यक्त केली. त्यानंतर आश्वासित करण्यात आले स्वतंत्र पत्रकार कक्ष या इमारतीतही पत्रकारांना देण्यात येईल. तसेच या मुख्यालयाच्या समोर मोकळी जागा असल्याने सुसज्ज वाहनतळाची सोय करण्यात आली आहे.
केबिन मिळेल.
नाही, पण आपण कधी मिळेल, आणि केव्हा मिळेल आणि कुठे मिळेल?
कधी मिळेल?
कारण आता जर आपण आम्ही बघितलं ना, तर हॉलच्या पाठीमागं आम्हाला ते एक चार खुर्च्यांचं आम्हाला
खरंच आहे ना? खरंच आहे ना?
बरोबर आहे आप्पा.
कॅबिन दिलंय.
अरे बाबांनो, ती फक्त जनरल काउन्सिल कव्हर करण्याकरता सभा आहे, खुर्च्या आहेत. ज्यावेळी जीबी चालू असेल त्यावेळी तिकडे तुम्हाला बसवलं जाईल. उभं नाही, सॉरी, बसवलं जाईल, बसवलं जाईल, उभं नाही, बसवलं जाईल.
उभं केलं
मी बोललो ना, 50,000 कोटीची उद्घाटनं 2 महिन्यात करतो, 4 महिन्यात करतो. मित्र द्यायची असतील, कारण का आम्ही कामं पास करून घेतली, त्यामुळे आमच्या पत्राप्रमाणे असं चालून द्यायचं.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.